नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता रमा ही मुकादमाच्या होळीच्या पार्टीमध्ये आलेली असते आणि सगळेजण इकडे जल्लोषात होळी साजरी करत असतात, नाचत असतात. रमाकांत, आई, आजी सगळ्यांनी आता भांग पिलेली असते. तर तेवढ्यात आता अक्षय त्याच्या हातातील दोन्ही मोठी रंग घेऊन आता रमाकडे येतो. तर रमासुद्धा तिथेच आलेली असते आणि जेव्हा आता अक्षय रमाला बघतो तेव्हा रमाला देखील खूप हायसे वाटलेले असते आणि खरी रमा आता प्रेमाने अक्षयकडे बघू लागते. तर अक्षय रमाकडे, त्यानंतर प्रेमाने अक्षय आता रमाच्या खांद्यावरून हात फिरवते आणि त्यानंतर अक्षयचा चेहरा रमा आता तिच्या हातात घेते. तर अक्षयला ते आता नवल वाटत असते आणि आपल्या ओळखीचा माणूस भेटल्याचे आता रमाला तिच्या चेहऱ्यावरती आता समाधान झळकत असते. एकटक नजरेने रमा आता अक्षयकडे बघत असते आणि प्रेमाने अक्षयसुद्धा आता रमाचा हात आपल्या हातात घेतो. तर आता रमा अक्षयला अहो असे म्हणते आणि ते म्हणत असतानाच अक्षय रमाकडे बघत हसतच म्हणतो, तू आलीस रमा. आणि त्यानंतर अक्षय पुन्हा आता पाठीमागे जाऊन त्याच्या हाताच्या मुठीमध्ये पुन्हा रंग घेऊन येतो आणि प्रेमाने रमासमोर येऊन अक्षय आता रमाला रंग लावतो आणि अक्षय रमाला म्हणतो की रमा, तुला माहिती आहे ना, माझी रंगपंचमी सगळ्यात अगोदर तुला रंग लावल्याशिवाय सुरू होत नाही, तुला माहिती आहे ना. तर आता अक्षयने रमाच्या गालाला रंग लावलेला असतो आणि रमा अक्षयकडे बघत आता खूप खुश झालेली असते. आणि त्यानंतर अक्षयसुद्धा आता रमाच्या अगदी जवळ येऊ लागतो आणि अक्षय आता त्याचा गाल रमाच्या अगदी जवळ घेऊन रमाच्या गालाचा रंग आता अक्षयने स्वतःला लावलेला असतो. आणि त्यानंतर आता रमा ही अक्षयच्या त्या स्पर्शामध्ये हरवून गेलेली असते. रमाने डोळे झाकलेले असते आणि रमाने अक्षयच्या गालाला आता तिचा गाल टेकवलेला असतो. रमाच्या गालाचा सगळा रंग आता अक्षयला लागलेला असतो आणि अक्षयला रमाचा तो खरा स्पर्श आता हवा हवासा वाटू लागलेला असतो. आणि पुन्हा आता अक्षय त्याच्या दुसऱ्या गालाला आता रंग लावतो आणि दुसऱ्या गालाला रंग लावता क्षणी रमा पुन्हा त्या स्पर्शामध्ये हरवून जाते. आणि प्रेमाने आता अक्षयने रमाला मिठी मारलेली असते. तर रमासुद्धा अक्षयच्या मिठीत असते. आणि त्यानंतर आता प्रेमाने अक्षय हा रमाकडे बघत म्हणतो की हॅपी होली. आणि हॅपी होली हे शब्द ऐकताच आता रमाला खूप हायसं वाटतं आणि रमा अक्षयकडे बघते. तर तेवढ्यात पाठीमागून आभ्या तिथे येतो आणि म्हणतो की अक्षय चल. तर लगेच रमा अक्षयकडे बघते आणि लगेच अक्षय आता रमाला म्हणतो रमा चल. आणि अक्षय पुढे निघून जातो. तेव्हा आता रमा अक्षयकडे बघते आणि विचार करते की इतक्या दिवसांनी आम्ही भेटलोय आणि इतक्या दिवसांनी आम्ही भेटलो असून देखील यांना काहीच कसं नाही वाटलं आणि मी आल्याचं आश्चर्य का नाही वाटलं, असे आता रमा विचार करते. इकडे आता रमा म्हणते की इतक्या दिवसांनी यांनी मला बघून आनंद तर झाला यांना, पण यांना नवल नाही वाटलं आणि मला बघून यांना काहीच आश्चर्य वाटलं नाही आणि हे निघून गेले, असे आता रमा विचार करते.
आणि यांनी मला विचारलं देखील नाही आणि हे निघून गेले, यांना काय वाटतंय तेच काही कळत नाही असा रमा विचार करते. तर इकडे आता अक्षय पुन्हा आता दुसऱ्या बाजूला येतो. तर अक्षयला आता माही दिसते आणि माहीचा चेहरा आता स्वच्छ असतो. अक्षय आता माहीकडे बघतो आणि अक्षयला आता धक्का बसतो. पुन्हा माहीकडे बघत आता अक्षय हा पाठीमागे बघतो आणि आता अक्षय हा माहीजवळ येतो. तर माही खुश होऊन अक्षयला हॅप्पी होलीचे विश करते. तेवढ्यात आता अक्षय अवाक होऊन माहीकडे बघू लागतो आणि म्हणतो की मी तर तुला आत्ता रंग लावला आणि तू चेहरा लगेच धुवून आली की काय? माही म्हणते मला मला कुठे आणि कधी रंग लावला तुम्ही? मला अजिबात नाही रंग लावला. तर अक्षय आता निरखून माहीकडे बघू लागतो आणि तेवढ्यात आता इकडे नील हा तिथे आलेला असतो आणि नील हा रमाला बघतो आणि पटकन रमाचे तोंड दाबून आता नीलने रमाला आता बाहेर आणलेले असते. नील म्हणतो की सॉरी रमा, पण मी तुला इथे येऊ देणार नाही. आणि लगेच आता नील हा रमाला तेथून घेऊन जाऊ लागतो. रमाचे तोंड आता नीलने दाबून ठेवलेले असते आणि एवढ्या तिकडे आभ्या हा हसत हसत माही आणि अक्षय समोर येतो. आभ्याने त्याच्या हातात आता दोन भांगाचे ग्लास आणलेले असतात आणि आभ्या आता दोघांकडे बघू लागतो. तर इकडे माही म्हणते की मला कुठे आणि कधी तुम्ही कलर लावला? मला तुम्ही कलर लावलेला नाही. तर आता अक्षय म्हणतो की अगं रमा, तू असं काय करतेस? आत्ता मी तुला आता रंग लावला ना. तेव्हा माही म्हणते नाही, तुम्ही मला अजिबात रंग नाही लावला, कुठे रंग लावला? आणि अभ्या आता अक्षयकडे बघतो आणि म्हणतो की अरे अक्षय, तू तर फक्त भांगाचा एकच ग्लास पेला आणि एका ग्लासमध्ये एवढं? तर अक्षय म्हणतो नाही रे. आणि लगेच आता अभ्या म्हणतो की अच्छा, एक ग्लास भांग पिलास तर लगेच तू रमाला रंग लावला असं म्हणतोस? तर आता माई म्हणते की अहो, मला यांनी रंग लावलाच नाही. आणि लगेच आता अक्षय म्हणतो असं काहीच नाही आहे. माई म्हणते तसंच आहे, यांनी मला रंग लावलाही नाही आणि मलाही अजून रंग लावूच देत नाही येथे. अक्षय म्हणतो की अगं रमा, तू असं काय करतेस? मी तुझ्या गालाला रंग लावला आणि त्यानंतर मी माझा चेहरा, माझा गाल तुझ्या समोर नेला आणि काय काय केले. तर आता माई म्हणते तुम्ही असं काहीच नाही केलं. तर अक्षय म्हणतो की अरे राम, आता काय करावं? आणि तेवढ्यात आनंद तिथे आलेला असतो आणि आनंद हात वर करत आता अक्षय आणि अभ्यासकट सगळ्यांना म्हणतो हॅप्पी होली. आणि त्यानंतर आता आनंद हा भांगेच्या नशेत अक्षयला म्हणतो की हे बघ, मागच्या वर्षी तू रमाला जो रंग लावला होता ना, तो रंग तुला आता आठवत असेल भांग पिल्यामुळे अक्षय. तर आता आभ्याला सुद्धा कळालेलं असतं आणि आभ्या म्हणतो की अरे यार, मला सुद्धा आता खरंच कन्फ्युजन आहे. आणि झोकांडे घेत आता आभ्या तेथून बाजूला जातो. आणि त्यानंतर आता माही म्हणते की बघत काय असे उभा राहिले, लावा ना मला रंग. तर अक्षय आता माहीकडे संशयाच्या नजरेने बघून त्याच्या दोन्ही हातातील रंग आता माहीच्या गालाला लावतो आणि त्यानंतर माही तिच्या गालाचा रंग आता तिचा चेहरा अक्षय समोर लिहून अक्षयच्या गालाला लावतो. पण आता अक्षयला तो स्पर्श अजिबात आता हवा हवासा वाटत नसतो आणि अवाक होऊन अक्षय आता फक्त संशयाच्या नजरेने माहीकडे बघू लागतो.
आणि त्यानंतर आता अक्षय त्याचा गाल पुन्हा आता माहीसमोर नेतो आणि माहीच्या गालाचा रंग लावतो. पण आता अक्षयला तो स्पर्श अजिबात आपल्यासा वाटत नसतो. आणि तेवढ्यात आता अक्षय पुन्हा संशयाच्या नजरेने माहीकडे बघू लागताच नैना तिथे येते आणि नैना आता माहीचा हात धरून माहीला रंग लावण्यासाठी बाजूला घेऊन जाते. तर अक्षय आता माहीकडे बघतो आणि विचार करतो की रमा, आत्ता मी तुझ्या गालाला रंग लावला होता आणि त्यावेळेस आपल्या दोघांचेही श्वास एक झाले होते आणि मला तोच तुझा स्पर्श हवा हवासा वाटत होता आणि आता सुद्धा मी तुला रंग लावला तर तू काहीच बोलली नाही आणि निघून गेली, हे कसं, असा विचार करून अक्षय आता फक्त विचारच करत असतो. इकडे आता नैनाने माहीला एका बाजूला आणलेली असते आणि इकडे आता माहीसुद्धा विचार करते की अक्षयने मला समजून मग कुणाकडून रंग लावून घेतला आणि म्हणजे मला जे वाटतंय ते खरं आहे का आणि रमाचा आत्मा अजूनही भटकतोय का, या विचाराने आता माही ही गांगरलेली असते. आणि त्यानंतर आता इकडे नील हा रमाला देविका समोर आता देविकाच्या घरी आणलेली असते आणि नील हा आता रमाकडे बघू लागतो. तर देविका आता रमाकडे बघत म्हणते की अरे नील, हे काय झालंय आणि हिला कोणी त्रास दिलाय का, हिचे अंग असे का भरलेत? तेव्हा आता लगेच रमा म्हणते की मला दुसऱ्यांनी कोणीच नाही त्रास दिला, पण तुम्हीच मला त्रास देतायत. एक तर मला इथे डांबून ठेवलंय, मला आता खाण्याच्या पदार्थातून काहीतरी घालताय आणि गुंगीचं औषध देताय, त्यामुळे मला गुंगी येते आणि मला त्याचा त्रास होतोय. आणि लगेच आता रमा म्हणते की एक तर माझ्या तोंडाला यांनी असं धरून मला इथे आणलं, तर तेवढ्यात आता रागाने देविका आता नीलकडे बघते आणि नीलना खुलावते आणि जोराने आता नील समोर येत देविका नीलच्या तोंडात जोरात कानाखाली मारते आणि नीलच्या कानाखाली मारताच आता नीलने गालाला हात लावलेला असतो. तर देविका म्हणते काय रे, बरं झालं हिचं अक्षयशी लग्न झालं नाही तर. आणि आता देविका ही नीलला खुणावू लागते. तर नील आता देविकाला म्हणतो की सॉरी मॉम. आणि लगेच आता नील म्हणतो की मला अशी तिच्यावरती कोणतीही जबरदस्ती करायची नव्हती, पण माझा नाविलाज होता, पण माझ्या मनात असं काहीच नव्हतं, असे आता नील देविकाला सांगतो. आणि नील म्हणतो की माहीने अक्षयशी लग्न केल्यामुळे मला जी हॅरॅसमेंट बघायला मिळाली होती ती रमाला तिच्या वाट्याला येऊ नये म्हणून मला नाविलाजाने असं करावं लागलं, असे नील आता देविकाला सांगतो. आणि त्यानंतर नील हा हात जोडतच रमाला म्हणतो की रमा, मला तू माफ कर, पण माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता आणि त्यामुळे मला तुला असं आणावं लागलं. आणि नील आता देविकाकडे बघतो तर रमा विचार करू लागते. इकडे आता सायदा हा त्याच्या घरामध्ये विचार करत उभा असतो. तेवढ्यात आता सायदाची आई रंगाचे ताट घेऊन सायदासमोर येते आणि सायदाच्या गालाला रंग लावू लागते. गालाला हात लावत तो रंग पुसत आता सायदा म्हणतो की आई, तू असं काय करतेस? सायदाची आई म्हणते की अरे, आज रंगपंचमी आहे, तू रंग खेळायला जाणार नाहीयेस का?
आणि लगेच आता सायदा म्हणतो की मला आता काहीच करावंसं वाटू नाही राहिलं. सायदाची आई म्हणते की असं काय करतोय पोट्ट्या, अरे जा की बाहेर रंग वगैरे खेळून ये आणि तुला काय आवडतं ना ते मला माहिती, तुला पुरणपोळी आवडते ना म्हणून मी तुझ्यासाठी आवडीची पुरणपोळी केली. सायदाची आई आता आतमध्ये जाऊ लागताच आता सायदा म्हणतो की नकोय माय माले पुरणपोळी तर अजिबात नकोय आणि तुला खोटं बोलून मला काही भेटणार नाही आणि मला काही वागताही येणार नाही. तेव्हा आता सायदा म्हणतो की माझं मन व्याकुळ झालंय आणि रागाने आता सायदा आतमध्ये निघून जातो. तर आता लगेच सायदाची आई विचार करते आणि म्हणते की बाप्पा या पोट्टीने माझ्या सायदावरती काय करणी करून ठेवली काय माहिती. आणि आता सायदाची आईने निश्चय केलेला असतो. सायदाची आई म्हणते की पण आता तू बघच पोट्टे मी काय करते ते. आणि आता सायदाच्या आईने भयानक प्लान केलेला असतो. इकडे आता देविका ही रमाला बोलत असते की हे बघ, असा कोण आहे की ज्याच्यावरती तू विश्वास ठेवू शकतेस. आणि आता देविका म्हणते की तुझ्या नवऱ्याने तर त्या माहीसोबत लग्न केलंय, मग आता दुसरा असा कोण आहे? तर आता रमा म्हणते की असं काहीच नाही, ते मला भेटले सुद्धा आणि त्यांनी ते मला भेटल्यानंतर पहिलाच प्रश्न केला कुठे होतीस इतक्या दिवस. आणि ते ऐकताच आता देविका आणि नीलला मोठा धक्का बसलेला असतो. आणि मी काही बोलायच्या आतच त्यांनी मला रंग लावला असे रमा आता देविका आणि नीलला सांगते. आणि त्याच वेळेस आता रमासमोर अक्षयने आपल्या गालाला कसा रंग लावला हे सगळं आता रमाला आठवतं. आणि त्यानंतर आता अक्षयने म्हटलेले असते की इतक्या दिवस तू कुठे होतीस आणि माझ्या रंगपंचमीला पहिला रंग तुला लावल्याशिवाय माझी रंगपंचमी सुरूच होत नाही रमा, तुला चांगलंच माहिती. हे आता रमा नील आणि देविकाला सांगते. आणि त्यानंतर रमा म्हणते की पण त्यानंतर ते निघून गेले आणि बराच वेळ आम्ही एकमेकांसोबत एकमेकांकडे बघत होतो. त्यांनी मला झिडकारलं नाही आणि जवळही घेतलं नाही, फक्त आम्ही एकमेकांकडे बघत होतो. आणि ते मनापासून आनंदात तर होते, पण मला काहीच कळत नाही ते असे का वागतात ते, असे रमा आता नील आणि देविकाला सांगत असते. रमा म्हणते की यांच्यामध्ये एवढ्या दिवसामध्ये काहीच बदल झाला नाही, पहिल्यासारखेच आहे ते आणि यामध्ये मला सुद्धा काही बदल झालेला अजिबात जाणवत नाही. आणि रमा म्हणते की मला हेच कळत नाही की हे सगळं काय चाललंय ते, पण मला नक्कीच असं वाटतंय की हे सगळं जे चाललंय ना यामध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि रमा म्हणते की इकडे तर तुम्ही मला सांगताय त्यांनी दुसरे लग्न केलंय आणि एका महिन्यात ते असं करू शकत नाही, तेव्हा माझा यावर अजिबात विश्वास नाही, असे आता रमा नील आणि देविकाला सांगते. आणि रमा म्हणते की मला त्यांच्याशी बोलायचंय, तुम्ही तर म्हणाला होता की ते इकडे येणार आहेत म्हणून, आणि कुठे आले ते इकडे, कधी बोलावणार आहात तुम्ही त्यांना इकडे बोलण्यासाठी, असे रमा पाठमोरी होऊन आता त्यांना प्रश्न विचारत असते. तर त्याच वेळेस नील आता देविकाच्या कानामध्ये हळूचच काहीतरी सांगतो. आणि त्यानंतर आता देविका पुढे येते आणि रमाला म्हणते की हे बघ आज कोणता दिवस आहे.
रमा म्हणते की हा काय प्रश्न झाला का विचारण्याचा, आज रंगपंचमी आहे. तेवढ्यात आता टाळी वाजवत देविका म्हणते की तर झालं तर मग अक्षयने रंगपंचमीमुळे भांग पेली असेल आणि भांग पेल्यानंतर तो तुझ्या समोर आला असा आणि तू माही असल्याचे त्याला वाटलं असेल आणि पटकन त्याने रंग लावून टाकला असेल. आणि भांग पिल्यानंतर नील म्हणतो की अक्षयने तुला रंग लावला. आम्ही कुठे म्हणतोय अक्षयचं तुझ्यावर प्रेमच नाही, पण एकाच महिन्यात तू गेल्यानंतर त्याने दुसरं लग्न केलं. आणि आता नील म्हणतो की हे बघ रमा, तू अक्षयच्या समोर गेल्यानंतर अक्षयला आनंदच होईल असं का होईल की नाही तेही माहीत नाही. तर रमा म्हणते की मग मला तुम्ही त्यांच्यासमोर का जाऊ देत नाहीयेत? आणि रमा म्हणते की सतत मला तुम्ही बाहेर जाण्यापासून थांबवतात का, पण बाहेर गेल्यानंतर मला कळू द्या ना आणि मला काय आहे ते तरी खरं जाणून घेऊ द्या. आणि रमा आता त्यांच्याकडे बघत म्हणते की मी तुमच्यावर असा विश्वास नाही ठेवू शकत. तेव्हा आता देविका आणि नीलला धक्का बसतो आणि दोघेही आता त्यांच्याकडे बघू लागतात. आणि इकडे आता मुकादमाच्या घरी रंगपंचमीच्या दिवशी सगळेजण नाचत असतात आणि आता सगळ्यांनी भांग पिलेली असते. नैना, माही आणि रमाकांत, अय्याजी, अभया सगळेजण आता नाचत भांगेच्या नशेत एन्जॉयमेंट करत असतात. आय्याजी आणि रमाकांत आता अक्षयकडे आणि माहीकडे बघत असतात. तर आता बोट करत रमाकांत आय्याजीला दाखवतो की बघ, ही माही रमा बनून आपल्या घरामध्ये कशी एन्जॉयमेंट करते ते. आणि अक्षयसुद्धा माहीमध्ये हरवून गेलाय आणि नाचतोय बघ आता कसा. तर आता आय्याजी त्यांच्याकडे बघते आणि म्हणते की फक्त एक कमी आहे, आपली खरी रमा आपल्यामध्ये नाही आहे आणि आपल्या घरी नाही आहे. आणि अक्षय आता भन्नाट माहीसोबत डान्स करत असतो, पण तेवढ्यात आता झाडाच्या आडून कोणीतरी आता अक्षय आणि माही एकमेकांसोबत डान्स करत असल्याचा फोटो काढतात. आणि नीलने आता तो सगळा अक्षय आणि माहीचा व्हिडिओ काढलेला असतो. एकमेकांच्या जवळ येत एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवत तो व्हिडिओ आता पटकन नील तेथूनच आता देविकाच्या मोबाईलवर पाठवतो. इकडे आता रमा ही सोफ्यावर बसलेली असते आणि तो व्हिडिओ बघताच आता देविका खुश होते आणि म्हणते की नशीब, न काही बोलता सगळं काही मिळालं. आणि त्यानंतर आता देविका ही रमासमोर येत म्हणते की रमा, मी तुला मागाशी सांगितलं होतं ना, अक्षय भांग पिला होता म्हणून त्याने तुला रंग लावला, पण तुला तर त्यावेळेस माझ्यावरती विश्वास बसला नाही. आणि बघ आता हा व्हिडिओ अक्षयचा असे म्हणतो. अक्षय आणि माहीचा व्हिडिओ आता देविका ही रमाला दाखवते आणि त्या व्हिडिओमध्ये अक्षय आता माहीला मिठीत घेऊन नाचत असतानाचा आता व्हिडिओ रमा बघते आणि रमाला आता धक्का बसलेला असतो. आणि त्यानंतर आता रमा ही काहीच बोलत नसते. संध्याकाळी आता रमा तिच्या बेडरूममध्ये एकटक अक्षयचा विचार करत बसलेली असते. तर इकडे अक्षय हा हॉलमध्ये झोपलेला असताना आता अक्षयला पुन्हा खऱ्या रमाची आठवण येते आणि खऱ्या रमाचा तो स्पर्श आता अलगद अक्षयच्या समोर आलेला असतो. अक्षय तो स्पर्श रमाने आपल्या हाताला कसा टच केला होता हे आता आठवताच अक्षय त्याचा हात त्याच्या तोंडासमोर घेऊन जातो आणि डोक्याला हात लावत आपण रमाला कसा रंग लावला हे आता अक्षयला आठवते.
आणि रमाला रंग रंग लावत असताना अक्षयने रमाला म्हटलेले असते की रमा, तुला माहिती आहे ना, पहिला रंग तुला लावल्याशिवाय माझी रंगपंचमी सुरू होत नाही. हे आता सगळे आता अक्षयला आठवत असते. आणि इकडे आता रमाला सुद्धा त्या सगळ्या आठवणीचा एक डोळ्यासमोर उजाळा येत असतो आणि ते सगळ्या आठवणी रमाच्या डोळ्यासमोर नाचू लागतात. आणि अक्षयने आपल्याला कसे हॅपी होलीच्या आता शुभेच्छा दिल्या होत्या हे आता रमाला आठवतं. आणि जेव्हा आता अक्षय आपल्याकडे प्रेमाने बघत होता त्यावेळेस पाठीमागून आभ्या तिथे आला आणि अक्षयला हाक मारता क्षणी अक्षय आपल्या हातातला हात काढून कसा आभ्यासोबत पुढे गेला आणि अक्षयला आपल्याबद्दल काहीच आश्चर्य किंवा नवल वाटलं नाही, फक्त अक्षयला आनंद तर झाला. हे आता सगळं रमाला आठवत असते. आणि आता इकडे देविका ही आता नीलकडे येते आणि नीलला म्हणते की आज वकील साहेब आणि लॉटरीवाले येणार आहेत. तर आता नील म्हणतो की देविका, तू काही काळजी करूच नको, आपण आता रमाला असं you Mahi बनू शकतो. आणि असे म्हणत आता नील हा चुटकी वाजवतो. तर आता रमा त्यांचे ते दोघांचेही बोलणे ऐकते. त्याच वेळेस इकडे आता देविकाचा मोबाईल हा आता आतमध्ये ठेवलेला असतो आणि रमा तिथे येते आणि मोबाईल घेते. त्यानंतर आता रमा विचार करते की मी यांना फोनच लावून बघते. आणि आता इकडे रमाने अक्षयच्या मोबाईलवर फोन केलेला असतो, पण आता अक्षय आतमध्ये गेलेला असतो आणि फोन बाहेर असतानाच आता माही ही फोन घेते आणि जोराने आता माही फोनमध्ये बोलते की मी मिसेस रमा अक्षय मुकादम बोलते. ती ऐकून आता रमाला धक्का बसतो. तर तेवढ्यात पाठीमागून अक्षय तिथे येतो आणि अक्षय म्हणतो की अगं काय बोलतेस, माझा असा फोन का घेतलास तू? आणि रमा ते सगळं बोलणं ऐकते आणि आता नक्कीच आता रमाला माहीच्या सत्याचा उलगडा झालेला असतो. आणि अक्षय म्हणतो की माझा फोन आजपर्यंत तू घेत नव्हती आणि आज कसा उचललास? आणि आता लगेच रमा ते सगळे बोलणे ऐकून रमाला सत्याचा उलगडा झालेला असतो. तर आता रमा ही अक्षयपर्यंत पोहोचण्यासाठी आता काय करणार? आणि आता इकडे माहीला अक्षयपासून बाजूला करण्यासाठी आणि इकडे पुन्हा अक्षयचे सत्य समजून अक्षयची होण्यासाठी आता रमा ही हुशारीने नील आणि देविकाला चुना लावत पुन्हा कशी अक्षयकडे येऊन अक्षयला सत्याचा उलगडा करून देणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.